देवा, इतकी पूजा करून, इतकी उपवास करून माझ्या आयुष्यात आज पण कष्ट आहे, गरिबी आहे, लोक ताणे देऊन जातात मला. असं का देवा माझ्यासोबत तू करतोय? माझे जे आपले होते ते पण मला सोडून गेले. तुझी इतकी सेवा करून सुद्धा माझ्या आयुष्यात दुःखच दुःख राहिले. तर देवा, मी कुठे चुकलोय सांग मला, का माझ्या आयुष्यात एवढे कष्ट आहे? मित्रांनो, जर तुम्ही देवाकडे अशी गोष्ट करत असणार तर एक लक्षात ठेवा, जर तुमचे मागणं पूर्ण होण्यासाठी खूप वेळ लागत असणार तर हारून जाऊ नका, काही देव तुम्हाला चांगली गोष्ट देणार आहे आणि काही गोष्ट शिकवण्यासाठी देव उशिरा करतोय. तो तुम्हाला काहीतरी शिकवायला मागतोय. जर तुमच्या जीवनात दुःख अजून पण आहे, कष्ट आहे, गरिबी आहे, हारून जाऊ नका.